आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे Eknath Shinde यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. एकनाथ शिंदेंची गाडी बॉम्बने उडवण्याची धमकी देण्यात आलेली आहे. गोरेगाव पोलिसांना अज्ञात व्यक्तीकडून मेल आल्याची माहिती समोर येते. उपमुख्यमंत्री Eknath Shinde सध्या दिल्लीत आहेत आणि एकनाथ शिंदेंना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. एकनाथ शिंदेंची गाडी बॉम्बने उडवण्याची धमकी देण्यात आलेली आहे. गोरेगाव पोलिसांना अज्ञात व्यक्तींकडून मेल आल्याचं समजतं आहे. त्यामुळे आता पोलीस प्रशासनही सतर्क झालेलं आहे. एकनाथ शिंदेंना जीवे मारण्याची धमकी आल्यानंतर पोलीस प्रशासन सक्रिय झालंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे की Eknath Shinde यांना आम्ही बॉम्ब निवडू, त्यांची गाडी जी आहे ती आम्ही बॉम्ब निवडू अशा पद्धतीचा मेल जो आहे गोरेगाव पोलीस स्टेशन त्यांना देण्यात आलेला आहे. खरं तर हा मेल एका अज्ञात व्यक्तीकडून आलेला आहे. त्याची चौकशी जी आहे ती सुरू आहे. सर्व यंत्रणा ज्या आहेत त्या सतर्क झालेल्या आहेत. नेमका हा मेल कोणी केलेला आहे, का केलेला आहे, याचा पाठचं कारण काय आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री असलेले आणि माजी मुख्यमंत्री असलेले Eknath Shinde यांच्या नावाने हा मेल जो आहे तो देण्यात आलेला आहे.
जी जी
नेमकी याची चौकशी जी आहे ती आता सुरू झालेली आहे. यामध्ये आता कुठलं गूढ समोर येणार आणि कोणी केलेलं आहे याचं कारण काय आहे हे आज अद्याप तरी समजलं नसलं तरी मात्र मेलनी जी आहे तो संपूर्ण राजकीय वर्तुळात जी आहे खळबळ माजलेली आहे.
ठीक
आणि नेमकं या मेलचं आता पुढे काय होणार? Eknath Shinde हे सध्या दिल्ली दौऱ्यावर आहेत, दिल्लीला ते आहेत.
जी जी
दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाची शपथ सोहळा जो आहे त्यासाठी ते तिकडे गेलेले आहेत. तर नेमकं याचं काही कनेक्शन दिल्लीमध्ये आहे की मुंबईमध्ये आहे हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.